साड्या वगैरे घेण्यासाठी पण बघू शकता केवढी गर्दी आहे इकडे. आता आपण आलो आहोत हनुमान मंदिरच्या इकडे. कैसा आहे दादा? कैसा आहे?
200 रुपये जोडी आहे.
200 रुपये जोडी. कुठला पण?
नाही नाही, सगळे वेगळे वेगळे प्राईस आहे. बघा, हे सगळे 300 वाले आहे, हे 200 वाले आहे, मोठे 250 वाले आहे.
हां हां,
6 फीट लांब हाईट आहे, हे 3 फुटाचे आहे. सगळे वॉशेबल आयटम पण आहे. हे बघा, हे सगळे वॉशेबल आयटम आहे. हे 350ला जोडी आहे.
अच्छा, 350ला जोडी.
हो.
वॉशेबल आयटम आहे ते पूर्ण, बघू शकता.
हा, ते बघा, हे 6 फीट हाईट आहे. हे बघा, हे 200 पर्यंत येईल.
6 फीट हाईटवाले 200 पर्यंत. गोंड्यावाले आहेत ना?
हो, हे बारीक गोंडे आहे.
हे पण वॉशेबल आहेत का?
हा, हे पण वॉशेबल आहे सर.
अच्छा, आणि हे कसे आहेत आपले हे वाले?
कुठले? हे 300 रुपये जोडी आहे.
अच्छा
हा, हे बघा, हे 350 वाले जोडी आहे. वॉशेबल आयटम आहे, खराब नाही होणार.
अच्छा,
वॉश पण करू शकता तुम्ही. हो, त्याच्यामध्ये कलर पण आहे. हे बघा, अलग अलग डिझाईनचे आहे, वेगळे वेगळे डिझाईन आहे.
वेगवेगळे डिझाईन पण आहेत. अरे वा वा वा,
आपल्याकडे तोरण पण आहे.
एकदम सुंदर आहे, मस्त आहे एकदम.
व्हाईट भर के देना, व्हाईट.
दादाकडे इकडे बघू शकता, एकदम छान छान एकदम कलेक्शन आहेत. हे पण मला वाटतं वॉशेबल आहे ना?
हो, ते वॉशेबल आहे ना दादा, तुम्ही पण बघा. वजन मत माल खराब हो रहा है.
हो,
आपल्याकडे तोरण पण आहे, लटकन पण आहे.
बघू शकता, फार एकदम सुंदर सुंदर कलरचे डोर साईडचे आपले जास्तीत जास्त करून लोक दरवाजाच्या साईडला हे वाले लावतात. खूप कलरच्या व्हरायटीज आहेत दादाकडे. हनुमान मंदिर आहे, हनुमान मंदिरच्या समोरच आपले दादा इकडे असतात स्टॉलमध्ये. आपण यांच्या इकडे कधी येऊ शकता. दिवाळीमध्ये फुल टाईममध्ये शॉप चालू असणार आहे.
बोला. 300ला जोडी येत आहे.
पणत्या, रांगोळीचे कलर्स, रांगोळीचे साचे, प्लेन रांगोळी, कलरफुल रांगोळी, सर्व प्रकारचे दिवाळीचे आयटम्स आहेत ताईंकडे. कबूतरखाना आहे, कबूतरखानाच्या इकडे समोरच त्यांचं शॉप आहे. ताई, आपल्या इकडे रोज डेली इकडेच लागता तुम्ही? अच्छा. पणत्या वगैरे कसं आहे ते आपल्या
60 रुपये.
कोणत्यावाल्या? अच्छा, 4चं सेट आहे, 60 रुपयामध्ये येतं. 60पर्यंत स्टार्ट होतात की अजून कमी पण आहे त्याच्या, म्हणजे कमी जास्त असे?
कमी होते 60 ते 50 पर्यंत.
अच्छा, 60 ते 50पर्यंत. आणि हे ए वाला सेट कसं आहे?
हे 150 रुपये.
150. अच्छा, आणि मोठ्यावाल्या द्या आपल्या.
या 50 रुपये ते 40 रुपयापर्यंत आहे.
हां, अच्छा, 50 ते 40ला भेटतील. आणि बाकी हे एक फॅन्सी आयटम्स वगैरे आपण बघू शकता इकडे या साईडला. हे एक फॅन्सी आयटम आहे.
हा पूर्ण दिवा आहे, जोडी आहे.
ही पण जोडी आहे ना? अच्छा
हा पूर्ण दिवा आहे,
अच्छा
फॅन्सी दिवा आहे.
अच्छा, फॅन्सी दिवा. हे आपण बाहेर दरवाजाच्या बाहेर वगैरे सजवायला वगैरे आपण ठेवू शकतो ना?
हा सजवायसाठी आहे.
अच्छा,
हा तुम्हाला येणार 400 रुपये जोडी आहे.
400 रुपयाला जोडी आहे. अच्छा, नाही आहे ना, न्यू आयटम आहे ते, म्हणजे नवीनच आहे एकदम.
हा एक कमळाचा आहे.
अच्छा,
हा 150 रुपये, ते 120 रुपयापर्यंत येणार.
हे कसं आहे? अच्छा, 120पर्यंत. ताईंच्या इकडे आलं तर ताई डिस्काउंट्स वगैरे पण करून देतात. आपलं नाव काय ताई?
पूजा सोनकर.
पूजा सोलकर, सोनकर.
सोनकर.
अच्छा, पूजा सोनकर ताईंचं नाव आहे. कबूतरखाना आहे समोर, कबूतरखान्याच्या जस्ट समोर यांचं शॉप लागतं. ताईंकडे सर्व काही भेटतं, रांगोळी, रांगोळीपासून दिवे, दिवे आणि बाकी आपले छोटे मोठे स्टिकर्स झाले, रांगोळीचे आपले हे छोटेवाले डब्बे झाले, सर्व छोट्या मोठ्या आपल्या दिवाळीला लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या सर्व ताईंकडे भेटतात आहेत. प्लीज व्हिजिट करा ताईंकडे. अच्छा, अजून काही काही आयटम आहेत?
हे पण 400 रुपयापर्यंत जोडी आहे, ती लास्ट 350 पर्यंत देणार.
अच्छा, 400ची जोडी आहे ताई, खास 350पर्यंत त्या देणार आहे.
हा पण एक आहे फॅन्सी कंदील आहे.
अच्छा, एक फॅन्सी दिवा आहे. एका दिव्यामध्ये मला वाटतं 5 आहेत ना?
5 आहे, 5 मुखी आहे.
5 आहेत. अच्छा, पाचमुखी, पंचमुखी दिवा.
हा येणार आता तुम्हाला 550 पर्यंत, 500ला येणार.
550.
लास्ट 500 पर्यंत.
अच्छा, लास्ट 500पर्यंत येणार. ताई बरंच डिस्काउंट्स वगैरे देतात. ताईंकडे येणं मस्ट आहे इकडे. सर्व आपले सबस्क्रायबर्स जेवढे आहेत त्यांना मी विनंती करेन.
आणि ही समई आहे, समई दिवा असतो ना आपला,
अच्छा, हां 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 अच्छा, समईवाला दिवा आहे. हे आपण दरवाजाच्या बाहेर वगैरे लावू शकतो ना, रांगोळीच्या इकडे वगैरे असं ठेवलं तरी.
हा 150 रुपये जोडी आहे.
अच्छा, 150ला जोडी आहे. कलर हेच आहे रेडवाले की?
रेडवाले ना हेच कलर पिंक आहे, पिंकमध्ये.
अच्छा, आणि एक पिंकमध्ये त्याच्यामध्ये एक व्हरायटी आहे.
ही मोठी साईज आहे, 200 रुपये जोडी, 180ला येणार.
अच्छा, ही मोठी साईज आहे. ओके ओके ओके. तर भरपूर
आणि एक हे आहे आपला हँगिंगचा पण दिवा आहे हा.
हम्म, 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 हम्म.
अंदर डिजाइन नो है हर साइड.
एक हँगिंगचा दिवा आहे, हे कासवाचे दिवे आहेत.
मग कासव बघितलास का? आपण दिवाच आहे कासवाचा.
अच्छा, हा एक नवीन आयटम आहे.
400 रुपये जोडी आहे, 350ला येणार.
350पर्यंत. अच्छा, ओके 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 ओके, चालेल. ताईंकडे भरपूर डिझाईन्स आहेत, भरपूर व्हरायटी आहे. मस्त चेक करा. ताईंचं शॉप कबूतरखानाच्या समोरच आहे. इव्हिनिंगला तर भरपूर गर्दी असते. तुम्ही जेव्हाही याल ताई इकडेच आपल्याला भेटतील. ताईंकडे मस्ट विजिट द्या. Thank you.
हे वाला हे देखो, हे देऊ हे देऊ हे.
दरवाजाच्या साईडला आपण जे लावतो स्टिकर्स, त्याचे पण इकडे खूप व्हरायटीज आहेत दादांकडे.
शक्यतो कोणाकडेच नाही. गाईची पावलं आहे.
दादा, कसं आहे आपल्याकडे स्टिकर्स वगैरे?
एकदम एक खूप व्हेरायटी आहे. मला कस्टमर शोधून येतात.
अच्छा, नाही नाही, ते तर प्रश्नच नाही.
एक नंबर सगळं, म्हणजे एक से एक. बघा तुम्ही दाखवा त्यांना.
हो हो हो.
तरी पण आता कमी झाली व्हेरायटी, भरपूर होती माझ्याकडे, विकली गेली आहे.
अच्छा, एक दोन जरा नवीन आयटमचे दाखवा ना, काही रेट्स वगैरे सांगा.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे सगळे नवीन नवीन व्हेरायटीज आहे.
अच्छा.
हे बघा, हे लटकनमध्ये अजून भारी भारी होते आपल्याकडे.
गाईची पावलं आहे.
अच्छा, हे लटकनचं पण हे दरवाजाला वगैरे लावू शकतो ना?
हे लटकन हा दरवाजाला लटकवायचं. हे बघा, हे घेणार, हे पण आहे. बघा, सगळे भारी भारी आयटम आहे.
खूप व्हरायटीज आहेत दादांकडे. दादा, आपलं नाव काय?
समीर मयेकर.
समीर मयेकर. समीर मयेकर मराठी माणूस आहे का आपला?
हो.
मराठी माणसाला इकडे आपण सपोर्ट केलं पाहिजे.
हे बघा, हे शुभलाभ वगैरे भरपूर आहे आपल्याकडे.
कबूतरखाना, कबूतरखान्याच्या समोरच दादांचं शॉप आहे. दादा आपण इकडेच डेली लावता ना?
डेली डेली
दादांचं शॉप इकडे डेली असतं. दरवाजाच्या स्टिकर्सपासून
हे गाईचं कसं आहे?
जे आपण पुढे छापे लावतो दरवाजाला तेही आहेत.
कुठलं हे 150 रुपयाला आहे हे
वरचं तोरण, हे मला वाटतं वरचं तोरण आहे दरवाजाचं, ते पण आहे. आणि भरपूर
पण हे
भरपूर आहे पूर्ण पूर्ण पूर्ण
गर्दी.
त्याच्याकडे वेगळं होतं, हे मस्त आहे.
ये आपका 100 रुपये इसका हुआ दीदी.
हे इकडे बघू शकता, ओमच्या डिझाईन्स आहेत, शुभलाभ आहे, शुभलाभ कलरफुलमध्ये आहेत. खूप वेगवेगळे, खूप वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, व्हरायटीज व्हरायटीज आहेत. तुम्हाला नक्की आवडतील या सर्व व्हरायटीज, नक्की चेक करा. आणि हे सर्व स्टिकर्स आहेत. <clears throat> उंबरठ्यावर आपण पट्टी वगैरे लावतो, उंबरठ्याचे स्टिकर्स आहेत. हॅपी दिवाळीचा एक स्टिकर आहे, लक्ष्मीचे स्टिकर्स आहेत.
हे सर्कलवाले स्टिकर्स आहेत. ताई, सर्कलवाले स्टिकर कसे आहेत हे आपले? 50वाले. 50. हे कसे? 150. अच्छा. आणि हे फोटोज वगैरे हे वाले 50चे.
तोरण 120.
अच्छा, तोरण पण आहे. खूप मस्त असं एक तोरण दिसतं आपल्याला. अच्छा, खूप मोठी रांगोळी. मला वाटतं 1 फूटवाला असेल ना हे? 12 इंची. 12 इंची. हे कसं आहे बोलता?
हे बघा, हे सगळे 50 हे 50 वाले बघा, हे 70 वाले, ते सगळे 50 वाले, कोणते पण घ्या 50.
150. 150. हे वाले 150 रुपयाला आहेत.
तेव्हा तिथे गोल्डन मध्ये पण आहे.
70वाले. खूप स्टिकर्सच्या भरपूर व्हरायटी आहेत दादांकडे, ताईंकडे. आपण इकडे आलात तर आपल्याला अजून भरपूर बघायला भेटतील. दादांचं शॉप एकदा मस्ट व्हिजिट करा. हे बघा, दादा अजून भरपूर काही दाखवतात.
हे वाले पाहिजे.
आणि सध्या संध्याकाळचा टाईम असल्यामुळे पूर्ण गर्दी आपण बघू शकता. भरपूर गर्दी आहे या साईडला.
मल्टी कलर ताई, मल्टी कलर देऊ.
अंबिका रेणुका जया. आपण आलो आहोत कीर्तिकर मार्केटमध्ये. हे सर्व धूपबत्ती, देवपूजेची दुकान आहेत. हे वालं इंटिमेशन ज्वेलरीचं सामान आहे, एक दुकान आहे. इकडे सुद्धा धूपबत्ती, प्लास्टिकचं सामान, सर्व कटलरीज प्लास्टिकच्या त्या सर्व इकडे भेटतात. Dadarमधलं पण हे एक स्वस्त आणि होलसेल मार्केट आहे आतमधलं कीर्तिकर मार्केट. आतमध्ये भरपूर काही व्हरायटीज बघायला भेटतात. हे एक किराणा मालाचं दुकान आहे. इकडे पण एक इंटिमेशनचं दुकान आहे, ज्वेलरी. हे पण एक imitation jewellery, sorry, imitation jewellery. हे आपले पाठ वगैरे पूजेचे, किचनच्या काही गोष्टी, झारा, <clears throat> टोपं, प्लास्टिकच्या काही गोष्टी आहेत इकडे. समोर सुद्धा एक दुकान आहे, बघू शकता पूर्ण प्लास्टिकचेच भांडी वगैरे.
छोटा वाला पेन्सिल दो.
फटाक्याचे आयटम आहेत, वेगवेगळे वेगवेगळे फटाके आहेत, बघू शकता. दादा, हे छोटे कसे आहे? नाही आहे, नाही आहे करायला. चालेल.
Dadar च्या तिसऱ्या गल्लीमध्ये कुर्त्याचं कलेक्शन आपण इकडे बघू शकता आणि गर्दी पण आपण बघू शकता केवढी गर्दी आहे ती. दादाला विचारूया जरा एक दोन पीस कसे आहेत ते. लाईनीमध्येच मला वाटतं 1 2 <coughs> 3 3 3 शॉप आहेत. दादा कैसा है कुर्ता?
600 रुपया, 700 रुपया.
600 रुपया, 700 रुपया. नीचे वाला कौन सा भी है 600 में?
ये सब 600 वाला, ऊपर लाइन 800.
ही वरची लाईन आहे. हा हा बरं, वरची लाईन 800ची आहे, समोरची लाईन 700ची आहे, खालची लाईन 600ची आहे. 600 में लेंगा और कुर्ता दोनों नहीं, खाली कुर्ता.
खाली कुर्ता.
600 मध्ये फक्त कुर्ता बघायला भेटेल आपल्याला इकडे. वेगवेगळ्या साईज पण आहेत. नवीन कलेक्शन बघायला भेटतंय, न्यू कलेक्शन आहे, छान कलेक्शन आहे. लहान मुलांचे पण कुर्ते आहेत इकडे या साईडला. <clears throat> लहान मुलांच्या पण वेगवेगळ्या व्हरायटी आहे. दादा कुर्ता कैसा है? 600 रुपया. कौन सा वाला? ये नीचे वाला लाइन और ऊपर वाला ये वाला लाइन कितना?
ऐसा दिया भाई. ये वाले कैसे दिए?
अच्छा, वरची लाईन पण ही 600लाच आहे. 600 में दादा पूरा लेहंगा भी आएगा? सिर्फ कुर्ता. 600ला फक्त सीझनचा रेट आहे. सीझनमध्ये भरपूर एकदम लुटायचा प्रयत्नच करतात ते लोक. 600मध्ये फक्त कुर्ताच विकतात. ॲक्च्युली लेहंगा पण द्यायला पाहिजे होता. 600मध्ये कमीत कमी एक लेहंगा तरी यायलाच पाहिजे होता. व्हरायटीज तर खूप छान आहेत. अगोदरच्या कव्हर केलेल्या त्याच्यामध्ये याच्यापेक्षा चांगल्या होत्या व्हरायटीज. कंदिलांच्या व्हरायट्या बघू शकतात. फोल्डिंगवाले कंदील आहेत, हे चायनीज कंदील आहेत, वेगवेगळ्या पणत्या आहेत. हे अजून एक लटकनचं शॉप आहे. हे दरवाजाचे तोरण आहेत.
लटकनचा भरपूर व्हरायटी आहे त्यांच्याकडे. ही तिसरी गल्ली आहे Dadarची. Dadarचं आपल्या हे ऑपोजिटला फुल मार्केट आहे. फुल मार्केटला इकडे सिद्धिविनायकच्या बस, टॅक्सी वगैरे इकडे लागतात आणि त्याच्याच इकडे कॉर्नरला हे वाला शॉप आहे.
ये कैसे दिया? कैसे दिया ये?
ताई, कसे आहे ते दरवाजेचे तोरण? 300 रुपये. म्हणजे सर्व वेगवेगळे प्राईस आहेत का सेम प्राईस आहे? वेगवेगळे प्राईस आहेत. जरा दाखवा ना एक दोन मध्ये असेच.
हे आहेत ते 250 रुपयाला आहे, रुपयाला आहे,
250, 200.
हा 300ला आहे.
अच्छा, एक. अच्छा, म्हणजे 300पर्यंत टॉप आहेत. आणि हे आपले लटकन आहेत ते
ते आपल्याकडे 300, 350, 400 असे.
300, 350, 400 जोडी ना?
हा जोडी.
अच्छा, हे वाला कसं आहे?
400ला जोडी.
400. हे वेगळे फ्लावर्स आहेत, चमकणार आहेत. आणि हे वॉशेबलवाले कसे?
हे 500 रुपये.
हे तोरण आहे ना?
4 तोरण आहे, 500.
किती फीट आहे? 4 फीटचं. 4 फूटचं तोरण आहे. 500 रुपये बोलता ना? 500 रुपयाचा एक तोरण आहे. वेगवेगळे कलर्स आहेत. अच्छा, हा पण एक आहे ट्रेडिशनल शेपमध्ये, त्याच्यामध्ये हा सेकंड कलर आहे. हे कसे? हे वाले? हे पण 500. अच्छा, हे पण 500. आणि टोटल वॉशेबल असे हे पूर्ण हे आहेत. यांना किती पण आपण वापरून नंतर धुवू शकतो पूर्ण त्यांना. आणि भरपूर अशा व्हरायटीज आहेत. आतमध्ये जर अजून आपण Explore केलं तर ताईंनी भरपूर अशा डिझाईन्स वगैरे आणून ठेवल्या. आणि गर्दी पण आपण बघू शकता इकडे, भरपूर लोक इकडे घ्यायला थांबलेली आहेत. बाहेर वेटिंग आहे ती तर वेगळीच आहे. तोरणं 200 ते 300 पर्यंत आपल्याला इकडे भेटतील. बाकी आपले लटकन आहेत ते 300, 350 आणि 400 इथपर्यंत भेटतील. ताई, आपलं नाव काय?
अनुराधा. अच्छा, अनुराधा ताईंकडे इकडे पूर्ण शॉपचं आपल्या पूर्ण हे लटकन, स्टिकर्स नाहीत ना आपल्याकडे? स्टिकर्स नाही आहेत. अच्छा, तोरण, लटकन हे सर्व आपल्याला बघायला भेटतील. आणि प्राईजमध्ये वगैरे काय डिस्काउंट वगैरे भेटेल का नाही?
हा, कमी होतील.
कमी होतील. अच्छा, इकडे जर घ्यायला आलात तर नक्कीच आपण का ताई आपल्याला काही ना काहीतरी डिस्काउंट देतीलच. तर इकडे एक मस्ट व्हिजिट द्या. खूप छान छान एकदम कलेक्शन्स आहेत.
असं माळ म्हणजे आयटम पाहिजे मला लटकवायचं.